लेकींनो आणि बाळांनो, मला कमेंट आली होती का उपासाचं आज जे काहीतरी आम्हाला चांगलं करून दाखवा. मग मी आज तुम्हाला दही आणि पुरी करून दाखवते. दोन तीन दिवस टिकती अशी ही पुरी. तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हाला पण कटाळा आला असेल. मी पण उपास करते, मी आदलून बदलून खाते. मग उपासाला पण बरं लागत, चवीला चांगलं लागत आणि पोटाला पण भर बसती. आज एक नवीन तुम्हाला पदार्थ बनवून दाखवते. तुम्हाला माहीत पण नसेल, पण आता माहीत होईल. मी केल्याच्या नंतर तुम्हाला बघा कसं चव चवीला येतं मग आणि चवदार लागत. खिचडी ना खायचा नाही, हेच खात जाता तुम्ही दरबारीला करून शी. कमी सामानात आणि कमी वेळात पटक्यात बनत. आता कसं बनायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता जे जे उपासाला चलत तेच मी घालते आणि याच्या इरा जर काही घालता तर उपास होण्यालायकीत नाही, मोडून जाणार मग उपास तुमचा. आता हे तांदळाचं पीठ आहे, कोणत्या शेबूत तांदळाचं. हे खोबऱ्याचा किस आहे, हे भगरीचं पीठ आहे. हे एक चमचभर मीठ घेतलं, याच्यातून घ्यायचं आणि एक चमचभर मिरची ही, अर्धी वाटी तूप आहे आणि दोन चार बटाटे उकडून घेतलेली आहेत, हे सोलून घेतलेत. एवढंच घालायचं, याच्या एरे जर घातलं तर तुमचे उपास मोडून जातील आणि एवढंच चलत उपासाला. आता लेकी आणि बाळांनो, हे लगेच चालू करायचं आपल्याला. मग अशा पद्धतशीर मळायचं, डोक्यात काही ताण घ्यायचं नाही. मी लय भारी मळून तुम्हाला दाखवते. बाळांनो लेकींनो, आता काय हे म्हणता म्हातारी रजाळी आहे काय नु, पण रजाळी नाही, हे पीठ सांडलेलं आहे. परातीत घेतलं होतं, वाट्या मांडल्या होत्या, त्या वाट्यातलं पीठ जरशी खाली लवांडलं भुकटी. मग हे असं आता मळून घेते मी बटाट पीठ सगळं काला किथा करून असा उंडा करते आणि मग त्याच्या दामट्या करते आणि मग तुम्हाला दाखवते. बट बटाटे दाबून बारीक करून घेतले, आता पीठ टाकून घेते त्याच्यात. आता भगरीचं पीठ टाकते. आता हे तांदळाचं म्हणता, सायच्या तांदळाचं आहे का, आपलं शेबूत तांदळाचं पीठ आहे. आता मिरची टाकीते. आता चवीला थोडंसं मीठ टाकून घेते. आता तूप टाकीते. आता कालू कालू घेते. असंच मळीला जायचं, नाही तर म्हणताना हळद घालते, जिरे घालते, ओवा घालते, कोथमीर घालते. मग तुम आता ते जर घातलं तर आता तुमचे उपास मोडून जाते, चालायचे नाही उपास. कोणाचं ऐकू नका, चलत येत म्हणून शिनन खायला घेताना मग मोडून जाईन उपास. शिरभर ताणलेला जीव जाळलेला काही उपयोग नाही व्हायचा. आता थोडंसं पाणी टाकले, आता पाणी टाकून मळू मळू घेते.
उंडा करते कणकीच्या उंड्यावानी, असं मध्यम मळायचं. आपण कणिक कसं मळीतो असे मळू मळू घेत जायचं. एक जीव मळायचा सगळ्याचा, बटाट, पीठ, मिरची, हो का असा असा मुटका झाला पाहिजे. लई निबर जर मळीलं तर उलच आहे ती. जरशी पातळ आपण कणिक करतोच का चपात्याला, असंच करीत जा. आणि लईला तर तुम्हाला शंका वाटली का लाटायची तर पिठी वरशी खाली टाकी जा जा आणि मग खालवर करून लाटी जा जा चपाती वणी. हे बघा आता हे उंडा आपला मळायचा झालाय, आता मळून तयार झाले. आता आपल्याला लाटायचं हे. आता हे बघा असा उंडा करायचा. हा का असा उंडा करून घेत जायचा आणि मग लाटीचा जायचा. आता लेकी बाई भाऊ पळपुटो पीठ टाकायचं आणि लगेच लाटायला सुरुवात करायची. हे बघा असंच लाटायचं. आता हे बघा लाटून झाले. आयते एक वाटी घ्यायची, त्याचा छाप करायचा आणि आपलं परत ठेवून द्यायचा. झालं. कशा झाल्या आपल्या पुऱ्या? चांगला झाला का आजीचा स्वयंपाक? का येडावाकडा झाला? भारी स्वयंपाक करीत जायचा आणि खात जायचा पोटाला, उपासा तपासाचा येरीचा बी. आता असेच पटापटा पुरे करून घेते. हो का असं पीठ टाकायचं खाली, लाटायचं.
कस काय लाटत नाही पाहिजेत पुऱ्या, मग त्या तळायला का सारे भागरा भागरा होईल. असं एक जीवनच मळायचं आणि एक जीवनच काढायच्या परत त्याच्या पुऱ्या करून. लई जाड नाही करायच्या आणि लई पातळ नाही करायच्या, मध्यम लाटायच्या. हवा खाली की बाई हो. आता परत एकदा दाखवते तुम्हाला असं करून खा म्हणून. आता लेकी बाई हो, आता लाटून झाल्यात निमे आणि निमे शेव मागून ठेवते आजवर, मग खरपा जाते आणि तेल लागत. मग आता काय करते मी, कढई ठेवून तेल टाकीते तापायला. आता कढई ठेवली, आता कढई गरम झाली, तेल टाकीते. आता पावशेर तेल सोडून आता लेकी बाई हो, तेल तापलंय का न तापलंय चेक करून बघायचं. असं असं चेक झालं पाहिजे. आता हे मी काय चेक करायला टाकली तुम्हाला दाखवते. आता हे आपण जर पुरी टाकली ना भरभर वर आली का आपलं झालं तेल म्हणायचं, तापून शिंछक झाले आणि असं काढून घ्यायचं. ह्या बघा असं, मग लाल जरच होईन पुरी आपली. आता हे खोबऱ्याचा किस आहे, आता याच्यात पुरी टाकून घेते अशी आणि आता तळायला टाकीते आणि पुरी कुरकुरीत होईन. मग आता सोडून घेते. बघा आली का नाही लेकी बाई हो, बघा वर वर गुदगुद गुदगुद वाजती, आली वर. आता कशी फुगली, आता उलटी पालटी करते तिला. ह्या बघा काढून घेऊ. आता दुसरी टाकून घेते. आली फुगून वर. अशाच टाका आणि अशाच काढून घ्या, पण चांगल्या भाजी जा, नाही तर लगेच काढसा तर कडक भाजी जा, कडक दोन चार दिवस टिकत येत मग त्या. कवर कवर टोपलं म्हणजे हवाला आणि कुडू कुडू करून खा.
आता कशी मजा येईन उपासाचं फराळाचं आपल्याला करायला. ही पण लाल जरद भाजली, तळून काढली आणि आता हे बघा ही पण आपल्याला काढून घ्यायची. आता आता हे तेल आपल्याला निथळी जा जरशी, मग खाली पडत नाही बासनात. आता लेकी बाळी हो, आता दोन दिवस टिकन अशा कुरकुरीत झाल्या. आता उद्या खा, परदेशी खा, तुम्हाला जसं वाटेल तसं खा, पण लय भारी झाला स्वयंपाक आपला उपासाचा. आता खाऊन दाखवते, पण मला तर चावत नाही, पण आता तुमच्या बरोबर मी खाते. कशा कुरकुरीत वाजत्यात.